मिरज विधानसभा क्षेत्रातून दोनशे पन्नास ते तीनशे भाजप युवा पदाधिकारी, कार्यकर्ते नागपूर येथील नमो युवा महासंमेलनाकडे रवाना. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झेंडा दाखवून पाच बसेस नागपूरकडे रवाना. चलो नागपूर, चलो नागपूर, नवभारताची शक्ती हीच युवा शक्ती. युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी भाजप पक्षाच्या वतीनं नमो युवा महासंमेलन नागपूर येथे आयोजित करण्यात आलेलं आहे. या संमेलनामध्ये भाजप पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, युवा मोर्चा राष्ट्रीय अध्यक्ष खासदार तेजस्वी सूर्या, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह भाजप पक्षाचे वरिष्ठ नेते, पदाधिकारी युवकांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. या महासंमेलनात सहभागी होण्यासाठी मिरज विधानसभा क्षेत्रातून अडीचशे ते तीनशे भाजप युवक पदाधिकारी, कार्यकर्ते हे रवाना झालेले आहेत. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी नागपूर महासंमेलनासाठी जाणाऱ्या युवा कार्यकर्त्यांच्यासाठी पाच बसेसची सोय केलेली आहे. सुरेशभाऊ खाडे यांनी या बसेसला झेंडा दाखवून बसेस नागपूरकडे रवाना करण्यात आल्या. यावेळी भाजपचे युवा नेते सुशांत खाडे, मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख काकासाहेब धामणे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, पांडुरंग कोरे, निरंजन आवटी, गजेंद्र कल्लोळी, विक्रम पाटील, धनंजय कुलकर्णी, उमेश हारगे, संदीप कबाडे, राज कबाडे, मोहन वाटवे यांच्यासह भाजप पदाधिकारी उपस्थित होते.
महासंमेलन युवा युवा महासंमेलन इथं उद्या होते. त्यासाठी आपल्या जिल्ह्यातून जवळजवळ एक हजार लोक जाणार आहेत. आज मिरजेतूनच सगळ्या युवांच्या चार गाड्या अशा करून आपण पाठवत आहोत. निश्चित ते उद्या त्यामध्ये अटेंड होतील सगळे. आणि भारताचे जे आपले भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत नड्डा साहेब, ते उद्या तिथे येणार, ते संबोधित करणार आहेत. devendrafadnavis साहेब आहेत तिथं, वरिष्ठ सगळे नेते आहेत. आम्ही स्वतः तिथं उद्या आम्ही पोहोचणार आहोत. त्या दृष्टिकोनातून आज युवांच्या लोकांना एक वेगळं मार्गदर्शन आणि वेगळं उपदेश तिथं करता येईल की आपल्याला काय करायचं आहे, कसं करायचं आहे, त्या पद्धतीनं नड्डा साहेब मार्गदर्शन करतील. त्यासाठी आपल्या मिरज तालुक्यातून जवळजवळ आता मला वाटतं चार बसेस थोडी युवा लोक पोहोचत आहेत तिथं. त्यामुळं मी त्या युवांना सगळ्यांना सगळ्यांनाच मी सांगेन की आपण तिथं गेल्यानंतर आपण शांततेनं भाषण ऐका, जे जे उपदेश आहेत ते बघा, काय मार्गदर्शन करतात ते बघा आणि त्याचं इम्प्लिमेंट येऊन परत आपल्या तालुक्यात आपण करायचं आहे. त्या दृष्टिकोनातून जावं. ह्या युवा मेळाव्यासाठी माझ्या शुभेच्छा.
Bureau report, S B N Marathi, Miraj.